नमस्कार मित्रांनो, Marathi Gk Study या यूट्यूब चॅनलमध्ये आपला स्वागत आहे.
नमस्कार मित्रांनो, प्रश्न क्रमांक एक, शुद्ध पाण्याचा रंग कसा असतो? या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय नंबर दोन, निळा. प्रश्न क्रमांक दोन, हिरवे टोमॅटो भाजून खाल्ल्यास कोणता आजार बरा होतो? या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो पर्याय नंबर तीन, मूळव्याध. प्रश्न क्रमांक तीन, साबुदाणा कोणत्या झाडाच्या मुळापासून बनले जाते? या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय नंबर एक, पाम सांगो झाडाच्या मुळापासून. प्रश्न क्रमांक चार, शेळी कोणत्या देशाचे राष्ट्रीय प्राणी आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय नंबर चार, इंडोनेशिया देशाचे. प्रश्न क्रमांक पाच, चिमणीत चिमणा गेल्यावर फचक फचकचा आवाज का येतो? या प्रश्नाचे उत्तर आहे चिमणी मोकळी व गुळगुळीत असल्यास व तिच्यात भरपूर पाणी सुटल्यावर.